मित्र हो, सोसायटी एक प्रमोटर आहे का? तुम्हाला मी एक दोन जजमेंट्स देतो. एक महारेराचं ॲपेलेट ट्रिब्युनलचं जजमेंट आहे आणि दुसरं आहे बॉम्बे हायकोर्टचं जजमेंट आणि त्याच्यामध्ये दोघांमध्ये एक कॉन्ट्राडिक्शन येतं. आताच रिसेंटली महारेराचं एक ॲपेलेट ट्रिब्युनलचं जजमेंट आलं. एक कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, New Sangeeta Cooperative Society versus some individuals आणि अर्लियर बिल्डर यांचं एक जजमेंट आहे आणि याच्यामध्ये असं धरलं गेलं की सोसायटी हा एक प्रमोटर आहे. याच्यामध्ये असं म्हटलं गेलं या जजमेंटमध्ये की जे डेफिनेशन आहे, सेक्शन 2ZK हा प्रमोटरचं डेफिनेशन आहे आणि त्याच्यामध्ये प्रमोटर म्हणजे कोण? Promoter who constructs or who causes to construct. आता आपले जे बिल्डर डेव्हलपर आहेत, ते construct, but who causes to construct कोण आहे? तर सोसायटी कॉजेस टू कन्स्ट्रक्ट, म्हणून सोसायटी पण एक प्रमोटर आहे असं त्या जजमेंटमध्ये नमूद केलं गेलं. आता नॉर्मली जसं होतं, एक तुम्हाला एक केस आहे, समजा तुम्हाला एक सोसायटी आहे, त्याने बिल्डरला अपॉइंट केलं गेलं. बिल्डरला अपॉइंट केल्यानंतर त्याने व्यवस्थित काम नाही केलं, वेळेवर, म्हणजे ज्या पिरियडमध्ये द्यायचं असेल त्या पिरियडमध्ये दिलं नाही, प्रॉब्लेम्स क्रिएट केले आणि कधीकधी मेंबर्स जे आहेत सोसायटीचे त्यांना भाडं नाही दिलं. मग शेवटी कंटाळून सोसायटीने त्याचं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट टर्मिनेट केलं. कधी कधी ते आर्बिट्रेशनला पण जातात, आर्बिट्रेशनमध्ये पण टर्मिनेशन होऊ शकतं. अशा टर्मिनेटेड केसेसमध्ये प्रॉब्लेम तयार होतो. एका बाजूला मेंबर्स आहेत आणि एका बाजूला बायर्स आहेत. फ्लॅट्स मेंबर्सना पण पाहिजे असतात, फ्लॅट्स बायरना पण पाहिजे असतात. मेंबर घर सोडून गेलेला असतो, 7-8 वर्ष झालेली असतात, भाडं बंद झालेलं असतं, याच्या प्रतीक्षेत असतो की माझं घर कधी होईल. बायर्स पण पैसे भरलेले असतात, तो पण प्रतीक्षेत असतो की माझं घर कधी मिळेल. तर दोघेही वाट बघत असतात आणि अशा वेळेस टर्मिनेशन झाल्यावरती रेराचं जजमेंट येतं की सोसायटी म्हणजे सोसायटीचे मेंबर्स, जे एक्झिस्टिंग मेंबर्स आहेत, they are basically liable and they should be held responsible for buyers' rights. म्हणजे बायर्सचं जे घर बनवून देण्याचा जो राईट आहे ते फुलफिल कोणी करायचं आहे? सोसायटीने. हा एक जजमेंट याप्रमाणे या महारेरा ॲपेलेट ट्रायब्युनलने दिलं.
आता दुसरे आपण बॉम्बे हायकोर्टचं जजमेंट बघू. बॉम्बे हायकोर्टच्या जजमेंटमध्ये तीन जजमेंट्स आहेत. एक सिंगल बेंचचं जजमेंट आहे आणि दोन डिव्हिजन बेंचचे जजमेंट आहे. पण जे लास्ट डिव्हिजन बेंचचं जजमेंट आलं आहे, दीपक प्रभाकर ठाकूर वर्सेस म्हाडा, या जजमेंटमध्ये काय धरलं गेलं की कोऑपरेटिव्ह सोसायटी ही प्रमोटर नाही आहे. त्यांनी रेराचे पण डेफिनेशन बघितले आणि त्यांनी सांगितलं की जे ॲग्रीमेंट मेंबरने नाही, बायरने केले डेव्हलपरबरोबर, ते जोपर्यंत व्हॅलिड आहे, जोपर्यंत त्याचं डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट शाबूत आहे. पण ते टर्मिनेट केल्यानंतर त्यांचे राईट्स हे पण टर्मिनेट होतं आणि त्या प्रॉपर्टीवरती जे बायर आहेत ते सोसायटीवरती ती लायबिलिटी येऊ शकत नाही. आता हे झालं या बॉम्बे हायकोर्टचं जजमेंट. त्याच्यामध्ये एक लिगल व्ह्यू घेतला गेला की जे काही ॲग्रीमेंटमध्ये दिलेलं आहे, it is between the buyer आणि डेव्हलपर. त्यामुळे बायरच तिथे डेव्हलपरच नसेल तर तो कसा फुलफिल करणार? आता अजून एक गोष्ट अशी आहे की रेराचं जे डेफिनेशन आहे, सोसायटी कॉजेस टू कन्स्ट्रक्ट, ते मोफामध्ये पण आहे खरं म्हटलं तर. पण अशाच तऱ्हेचा डिस्प्यूट आतापर्यंत कधीच आला नव्हता आणि आता तो येतो आहे. तर मला वाटतं एक लार्जर पिक्चर बघण्याची गरज आहे की सोसायटी किंवा सोसायटीचे मेंबर किंवा बायर हे दोघंही विक्टीम्स आहेत आणि ह्या तऱ्हेने एकावरती बर्डन टाकणं, दोघंही विक्टीम्स असताना एक विक्टीमला अजून विक्टिमाइज करणं हे मला काही पटत नाही. आणि माझ्या मते सोसायटी कुठल्याही तऱ्हेने त्यांच्याकडे तेवढे फंड्स वगैरे नसतात की ते पूर्ण कन्स्ट्रक्शन करू शकतील आणि बायरला पूर्ण त्याची लायबिलिटी किंवा त्याचं जे लायबिलिटी आहे ते फुलफिल करण्याच्या परिस्थितीत असतील. तर या गोष्टीसाठी कुठेतरी तोडगा आपल्या लेजिस्लेशनमध्येच करावा लागेल. म्हणजे आज रेराच्या डेफिनेशनमध्ये जर सोसायटीला एक प्रमोटर म्हणून धरलं गेलं तर ते फार अडचणीचं आहे. मध्ये आम्ही महारेराच्या ऑफिसमध्ये गेलो होतो आणि त्यात आम्हाला असं समजलं की महारेरा ही सोसायटीचे पण प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायला तयार आहे. सोसायटीकडे पण खूप प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे बिल्डरबरोबर जसं बायरला प्रॉब्लेम्स असतात आणि बायरला काही ना काहीतरी मेकॅनिझम आहे, तो क्रिमिनल कोर्टकडे जाऊ शकतो किंवा तो कन्झ्युमर कोर्टकडे जाऊ शकतो, तो महारेरा ट्रायब्युनलकडे जाऊ शकतो. आणि अशा तऱ्हेने पण शेवटी सोसायटीला फक्त सिव्हिल कोर्टमध्ये जाऊन एक फाईट करावं किंवा आर्बिट्रेशनला जावं लागतं. अशा सगळ्या गोष्टी असतात.
पण एक ट्रायब्युनल जर सोसायटीजना पण असेल तर फार उत्तम. जर महारेराकडे किंवा इतर कोणाकडे ते जे जर ते दिलं तर ते फारच उत्तम होईल. पण हा जो तिढा आहे की सोसायटीला प्रमोटर म्हणून धरणं, हे मला काही सुसंगत वाटत नाही आणि हे रिझॉल्व्ह होणं गरजेचं आहे. एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून मी एक शॉर्ट टर्म लिगल पर्स्पेक्टिव्ह, एक लॉयर जसं घेतो तसं अजिबात नाही घेणार. एक ह्युमनिस्ट, एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून बघेन या प्रश्नाकडे. आणि हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल, कारण शेवटी सोसायटीला पण प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे आणि बाहेरचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? जर आवडला तर तो शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.